गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे खानगाव मार्केट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. अं, कृषीराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आजचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तसेच रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय भाव गेली भाव मिरची? ही काय भाव गेली? ही पस्तीस. आणि ही कोणती? वनिता. काय भाव गेली? बारा रुपये. काय भाव गेली लाल मिरची?
तेहतीस रुपये.
तेहतीस रुपये. कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
आरमार
आरमार आहे का? आरमार व्हरायटी तेहतीस रुपये गेलेली. कुठले आहे शेतकरी?
दरसवाडीची.
दरसवाडीचे आहे का? काय नाव आपलं?
शुभम चव्हाण.
शुभम चव्हाण का? बरं सर.
कोणतं चॅनल आहे आप?
कृषीराज म्हणून आहे, सर्च करा युट्यूब. काय भाव गेली मिरची?
ही सतरा.
सतरा सतरा रुपये. कोणती व्हरायटी?
ही कोणती व्हरायटी? कोणती रे पाहतो?
ओमेगा आहे का? ओमेगा आहे का? कुठले शेतकरी?
दरसवाडी.
दरसवाडीचे का? काय नाव वाटलं?
डोंगरे.
डोंगरे. बर. काय गेली दादा मिरची? तीस रुपये. कोणती व्हरायटी? बलराम आहे का?
पहिलाच थोडं दिसतो.
चांगली मिरची.
आवाज आवाज येऊच ना.
या ना. काय गेली तुमची आज?
आज गेले वीस रुपये.
वीस रुपये का? कोबीवाला कोण आहे?
गेली साडेसात रुपये.
साडेसात का? दुधी काय भाव गेला?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. कुठले शेतकरी?
खेळला तुम्ही?
खेडले जाऊन घ्यायचे का? काय नाव आपलं?
दत्तात्रय गोटेकर.
दत्तात्रय गोटेकर. अं, कोणती व्हरायटी?
वरद आहे, वरद.
वरद. बरं आहे. किती लावलेलं आहे?
दोन एकर.
दोन एकरमध्ये आहे का? अं, किती दिवसांनी खोडा करताय?
तीन महिने झाले, दिवसात थोडा.
दिवसाआड खोडा करताय का? बरं, चांगला ॲव्हरेज भेटलं.
हा, चांगलं.
चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. केवढा काय भाव गेला?
एवढा अठ्ठेचाळीस रुपये.
अठ्ठेचाळीस रुपये. कोणती व्हरायटी?
ते काय म्हणते?
नाव नाही माहिती का? जाऊ चल, काही नाही काही नाही. लिंबू?
लिंबू नऊ रुपये.
नऊ रुपये किलो. आणि वांग?
वांगा दीडशे रुपये.
दीडशे रुपये का? चला, मिरची काय भाव गेली दादा? पंचवीस. ही काय भाव गेली रे? आणि ही आपली पंधरा रुपये. बरं, बलराम आहे की ओमेगा? आणि ही रे आरमार व्हरायटी का? पंचवीस रुपये गेली आरमार व्हरायटी. काकडी काय भाव गेली दादा? काकडी काय भाव गेली?
काकडी चारशे
चारशे अकरा.
अकरा.
मका काय भाव गेला दादा? चौदा रुपये. चौदा रुपये. स्वीट कॉर्न आहे नी? काय भाव गेला दादा कोबी? सव्वा सात. कोणती व्हरायटी? बोला, काय भाव गेला गावडा?
पंचावन्न रुपये.
पंचावन्न रुपये. सिजेंटा व्हरायटी ना?
सीझन.
काय नाव आपलं?
शरद गंगाधर टोपे.
अच्छा, कुठून आले?
पिंपळस टाकळी.
पिंपळस टाकळी.
पिंपळस टाकळी.
बर. कृषीराज, कृषीराज. काय भाव गेला बाबा केवढा?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये. काय नाव आपलं?
सीतारामेश्वर गोती.
गोते. कुठून आले आपण?
परसूल.
परसूल का? बर बर, चांगला गेला घेवडा आज.
आता भेटू लागा ना.
बोला बाबा, कारला काय भाव गेलं? तीनशे रुपये का? कोणती व्हरायटी? आर्यन आहे का? काल आले तो वाटतं तुम्ही होते ना? बरोबर आहे, आहे लक्षात माझ्यावाल्या. चालेल चालेल. आर्यन कारला आहे, तीनशे रुपये गेलेलं आहे. का भाव गेली काकडी?
चारशे चाळीस.
चारशे चाळीस का? कोणती व्हरायटी?
मराठीने सांगता ना.
हा का, चांगली गेली. कुठले आपण?
वावी ठुशी.
अवठुशी. काय नाव आपलं?
विलास चव्हाण.
चव्हाण. बर. कांदे का? काय भाव गेले कांदे?
तीस रुपये.
तीस रुपये किलो. कुठले शेतकरी?
वावी.
अवठुशी का? मोटरसायकल आणते कांदे? मार्केटला नाही का?
थोडे होते मानले इकडे.
बर बर, ठीक आहे, चालेल. दादा, कारला काय भाव गेला?
दोनशे नव्वद.
दोनशे नव्वद. कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यन आहे का? कुठले शेतकरी?
ऑटो.
ऑटो द्यायचे का? आर्यन व्हरायटी दोनशे नव्वद गेलेलं आहे. चला, भेंडी आलेली आहे पुढं, भेंडी बघू. काय भाव गेला दादा भेंडी? चोवीस. कुठले शेतकरी? उगावचे आहे का? चांगली गेली. खाऊ गेला कारलं?
तीनशे अकरा रुपये.
तीनशे अकरा का? कुठले शेतकरी?
शिवडी.
शेवडीचे आहे का? काय नाव आपलं?
स्वप्न खापरे.
खापरे. व्हरायटी कोणती दादी?
आर्यन.
आर्यनची आहे का? आर्यन व्हरायटी जास्त चालते वाटतं, सगळे तेच आणताय नाही का? आर्यन आर्यन चांगली व्हरायटी आहे. दादा, काय भाव गेली मिरची?
मिरची पस्तीस.
पस्तीस का? कुठले शेतकरी?
शेतकरी इथलेच, खानगावचे.
खानगावचेच आहे का? कोणती व्हरायटी दादा?
व्हरायटी तलवार.
तलवार आहे का? चांगली गेली. हीच व्हरायटी जास्त चालते वाटतं, तलवार.
तलवार जास्त आहे.
बरोबर. हो गेला कारलं? तीनशे का? कोणती व्हरायटी?
ही अरे मान.
आर्यन. अच्छा अच्छा. कुठले शेतकरी? शेवडीचे का? बरं बरं. चांगले गेलो.
काय याला काय म्हणजे?
युट्यूबला युट्यूबला हां हो, ब्लॉक आहे, ब्लॉक आहे.
कधी का?
या ना या ना या ना या ना. काय आणलं? दोडके आणले का?
आपले कारले कारले.
बरं, दोडके सांगा. दोडकेच कोण इथं?
दोडके गेले पाचशे एक रुपये.
पाचशे एक का?
हा, कारले गेले तीनशे एक.
तीनशे कारलं गेलंय का? चांगलं गेलं आज कारलं.
काय विषय नाही.
कोणती व्हरायटी?
अरे.
आर्यन आहे का?
हा.
अरे वा, चांगलं आहे. कृषीराज नावानं चॅनल आहे. हा, युट्यूबला तर नाही नाही युट्यूबला युट्यूबला का गेली बा मिरची? तीस का? कोणती व्हरायटी? तलवार आहे का? का गेलं कारलं?
कारला गेला तीनशे रुपये.
तीनशे रुपये का? कोणती व्हरायटी?
रुशान आहे.
रुशान. बरं आहे बा. रुशान, आर्यन हे दोन व्हरायटी जास्त चालतंय वाटतं आता.
रुशानला आहे ना थोडीशी चिवा असल्यामुळे रेट चांगला राहतो.
हा का?
रुशन काय भाव?
कुठले शेतकरी?
तीनशे वनच गाव.
कोणाच गावचेच आहे का? अरे वा.
ॲव्हरेज कमी पण त्याला काय करते ते.
चालायचं आता, चालायचं चालूच राहणार मार्केट गाव.
किरण गेले का? चौतीस रुपये गेले.
किती?
चौतीस.
चौतीस का? चांगली गेली.
हा तलवार.
कोणती व्हरायटी? तलवार आहे का?
हा.
हो द्या.
फुल बघ का?
भारी भारी. नाही नाही, जाऊ द्या. कुठले शेतकरी?
कडक मालेगाव.
खडक माळेगावचे आहे का? काय नाव आपलं?
हा.
नाव काय आपलं?
अण्णा शिंदे.
अण्णा शिंदे. इडलेच हो.
हो.
चालेल. चांगली गेले का बाबा?
हा हा.
का गेलं कारलं?
तीनशे रुपये गेली.
तीनशे रुपये का? कोणती व्हरायटी तुमची? व्हरायटी कोणती?
आर्यन.
आर्यन आहे का? अरे वा, आर्यन व्हरायटी तीनशे रुपये गेलेलं आहे. बरं बरं, चालेल. दादा, कारली काकडी काय भाव गेली? चारशे चारशे अकरा का?
अकरा.
कोणती व्हरायटी? काय आयडिया नाही केवढी. काय नाव आपलं?
रमेश देवगण.
रमेश जोगाले का? कुठले?
सारोळा.
सारोळीचे आहे का? अरे वा, चांगली गेली आज. बरं आहे बरं. काय हो गेला मिरची? साडे छत्तीस का? काल आले होते वाटतं तुम्ही? होते ना? आहे हा लक्षात. काय नाव आपलं?
धनंजय मोरे.
मोरे मोरे, बरोबर. आलो ना. काय भाव गेली? तीस. कोणती व्हरायटी? ओमेगा आहे का? आलो ना, आलो ना, तिकडे आलो ना. चला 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 चला, पुढे चला. काय हो गेली तुमची मिरची? पंचवीस रुपये का? कमी गेली थोडी अजून. कोणती व्हरायटी? आरमार आहे का? तुमचं कारला काय हो गेलं?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये का? कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यन का? अरे वा, बाबाचं कारलं आहे, तीनशे रुपये गेलेलं आहे, आर्यन व्हरायटी. का हो गेला मिरची? काय दहा का? आज का बरं कमी गेली? चालत आहे का? का भाव गेला एवढा? एवढा का वाले? एवढा आहे ना? काय भाव गेला? पंचेचाळीस का? पंचेचाळीस रुपये. मला दाखवत्या का एक मिनिट? पंचेचाळीस रुपये गेलेला आहे एवढा.
बरं, चालेल. काय भाव गेला दादा? दोनशे एक्क्याण्णव. कोणती व्हरायटी? हा का? बरं बरं, चालेल दादा. काय भाव गेली रे दादा बुलेट? तीस एकतीस. काय भाव गेली कोबी? दहा रुपये. कोणती व्हरायटी? हा का? मिरची काय भाव गेली बाबा?
तेवीस रुपये.
तेवीस रुपये.
कोणता चॅनल आहे?
काय भाव गेला दादा मिरच्या? काय भाव गेली मिरची? ही तेरा गेली का? आणि अकरा, ही तेरा आणि तेरा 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 चार सगळे. वाल काय भाव गेला बाबा? वाल काय भाव गेला?
वाल काय भाव गेला सांग रे.
सत्तेचाळीस का?
सत्तेचाळीस रुपये.
वाल पापडी सत्तेचाळीस.
आम्हाला घ्या ना.
बोला, काय भाव गेला केवढा?
एवढा गेला पन्नास रुपये.
पन्नास रुपये का?
हो.
कुठले शेतकरी?
विसापूर्वी करणे.
विखरणीचे का? बरं बरं. काय भाव गेली मिरची? तीस रुपये. कुठले शेतकरी?
काय बघ?
सावरगाव. काय ना आपलं?
अंकुश भिकाजी कुशारे.
अंकुश भिकाजी पिशारे. बरं, किती लावलेली आहे मिरची? एक एकर आहे का? किती दिवस म्हणून तोडता? पंधरा दिवस म्हणून का? अं, किती निघते पंधरा दिवसाला एक एकर? सतरा अठरा क्विंटल का? बरं, किती तोडा आहे हा?
नव्वद थोडं आहे.
नववा तोडा. व्हरायटी कोणती ही?
चालू आहे.
तलवार आहे का? बरं आहे, चालेल. काय भाव गेली मिरची?
त्रेचाळीस रुपये.
त्रेचाळीस रुपये का? कोणती बुलेट व्हरायटी ना?
गुलाब.
वा वा. कुठले शेतकरी?
विटावर.
विटावं. किती लावलेली मिरची?
वीस गुंठे.
वीस गुंठे का? किती दिवस म्हणून तोडत्या?
आठव्या दिवशी.
आठव्या दिवशी तोडता का? बरं, चालेल. काय भाव गेला दादा मिरची? अहो, मिरची सांग, काय भाव गेली? बत्तीस का? कोणती variety? Star star jet. नवीनच व्हरायटी आहे की. चांगली गेली. किती लावलेली मिरची? तीस गुंठे. काय नाव आपलं? शिंदे. कुठले आपण? शेळके, मानोरी. काय भाव गेली ढोबळी?
दोनशे एक्क्याण्णव.
किती? दोनशे एक्क्याण्णव. कुठले शेतकरी? कोटमगाव का? हा, काय भाव गेली मिरची?
बावीस रुपये आणि अठ्ठावीस रुपये.
बावीस आणि ते अठ्ठावीस. बरं, अं, ही व्हरायटी कोणती मला सांग बरं.
ही ओमी काय.
ओमेगा आहे का? अं, काय नाव आपलं?
शुभम शिंदे.
शुभम शिंदे. गाव?
नांदूर.
नांदूर खुर्द. बर, आणि ही कोणती व्हरायटी?
ती आरमार आहे.
आरमार आहे का? चालेल.